दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
नेहरू नगर आणि सलगर वस्ती येथील शेतजमिनीच्या दस्तामध्ये परस्पर फेरबदल करून मोबदल्याची रक्कम न देता शेतजमीन स्वतःच्या नावे लिहून घेऊन दोघा भावांची फसवणूक केल्याप्रकरणी राहुल विष्णू लाड आणि राजेंद्र तुकाराम थोरवे, दोघे राहणार पुणे, यांचा दोन वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये अटक झाल्यानंतर त्यांनी दाखल केलेला जामीन अर्ज मेहरबान अतिरिक्त सत्र न्यायाधीश जे जे मोहिते यांनी फेटाळून लावला. सहा कोटींची फसवणूक प्रकरणी दोन गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना पोलिसांनी यापूर्वी अटक केली होती आणि पोलीस कोठडीत राहिल्यानंतर आरोपींनी जामीन मिळण्यासाठी मेहरबान प्रथम न्यायदंडाधिकारी येथे अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्ज देखील न्यायालयानं फेटाळला होता. त्यानंतर आरोपींनी मेहरबान सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. यामध्ये मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी युक्तिवाद करताना आरोपींनी फिर्यादीची शेतजमीन रजिस्ट्रार दस्तान्वये स्वतःच्या नावे लिहून घेताना त्यामध्ये परस्पर बदल करून त्यात वाद असल्याचं दर्शवून दिलेला धनादेश मुद्दाम आणि जाणून बुजून पेमेंट स्टॉप केला असल्याचं आणि रक्कम न देता करोडो रुपयांची जागा हडपल्याचं मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं आणि आर्थिक गुन्ह्यातील आरोपींना जामीन मंजूर होऊ नये या पुष्टर्थ मेहरबान सर्वोच्च न्यायालयाचे आणि उच्च न्यायालयाचे न्यायनिर्णय दाखल केले. सदरचा युक्तिवाद आणि सरकारी वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून मेहरबान कोर्टानं दोन्ही आरोपींचा जामीन अर्ज फेटाळून लावला. यामध्ये मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर, ॲडव्होकेट राहुल रुपनर, ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे यांनी, तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट गुजरे यांनी, तर आरोपीतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate P B Londhe Patil यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.